नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlogs. मस्त गॅलरीमध्ये मस्त बसले आणि बाहेर असा पाऊस पडतो, मस्त वाटतं. आणि ह्या पोर त्याला वरती चढायचं असतं. हा, पण ज्या वेळेला मी इथे असते त्यावेळेला त्याला इथे वरती चढायला देते. इथे मी नसेल तर तो मी दरवाजा हा बंद करून ठेवते, नाहीतर मग साहेब कधी ह्याच्यावरून वर वर चढतील कळणार पण नाही. आणि वरती आमचं ओपन आहे आणि आम्ही पाचव्या माळ्यावर आहे. बाबू खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, वर नाही चढायचं. आणि मस्त पाऊस पडतोय, छान वाटतंय पावसात असं मस्त बसायला. सकाळीच मी माझी जी गॅलरी आहे ती धुतली जराशी, कचरा काढायचा आहे आता पडलेला. निशांगने परत माती त्यातली ह्याच्यात काढून टाकली इथे सगळे. मी इकडे ही झाडं लावली आणि इकडे हे एक झाड लावलं. मला गॅलरीतली म्हणजे माझ्या ह्या कुंड्या दिसतात, ह्या रिकाम्या झालेत सगळ्या, त्या पुन्हा लावायच्या आहेत. पण ह्या कुंड्या वगैरे लावलं ना, प्रॉब्लेम असा होतो की ज्या वेळेला आम्ही गावाला जातो त्यावेळेला जाम प्रॉब्लेम होतो की मग ती झाडं सुकतात आणि मरतात. मग म्हणून मी आता ठेवले, बंद केले. ॲक्च्युली आम्हाला घर घ्यायचं आहे नवीन, त्यामुळे इकडून ज्या वेळेला शिफ्ट होईन त्याच वेळेला नवीन झाडं लावायचा विचार आहे. तोपर्यंत नो झाडं आणि नो काही. विचार आहे मनामध्ये की थोडीफार फुलांची तरी झाडं लावावी, पण तरी पण अजून एक मन म्हणतं की आता सध्या नको, थोडं थांबूया आणि थोड्या दिवसानंतर करूया. मी शाळेतून आले आणि तिची मस्ती चालली आणि मी इकडे पावसाचा आनंद घेत गॅलरीमध्ये बसले. तर मंडळी आज आमच्याकडे ना तुफान पाऊस पडतोय. सो म्हटलं चला मुलांच्यासाठी काहीतरी खायला बनवूया. सो माझ्याकडे 2 बटाटे उकडलेले होते, आहेत ऑलरेडी फ्रीजमध्ये ठेवलेले. हे बघा 2 बटाटे उकडलेले आहेत. सो मी डिसाइडेड केलं चला आज मस्त असं बटाट्याचं ते कटलेट बनवूया. एक तर मंडळी माझ्याकडे 2 बटाटे शिल्लक होते. सो मी डिसाइडेड केलं की याचा आता कटलेट बनवूया. सो आणि म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया मी कशा पद्धतीने कटलेट बनवते ते. सोबतच मी जो तवा तुम्हाला दाखवला होता हा बघा, हा ह्याच्यात मी काय केलं, आधी कांदा जाळला होता, त्यानंतर खोबरं जाळलं होतं, त्यामुळे त्याचं थोडाफार प्रमाणात ते गंज येण्याचा हा जो प्रकार आहे तो कमी झाला. सो मी आज याच्यामध्ये आपले कटलेट आहे ते तळणार आहे, जेणेकरून ह्याला पुन्हा तेलाचं कोटिंग होईल. आता हा खाण्यालायक झालेला आहे, पण तरीही याला तेलाचं कोटिंग जितकं चांगलं येईल तितक्या प्रमाणात आपला हा तवा हे होणार आहे. आणि हा भिडाचा तवा आहे, पाठीमागच्या बाजूला गंज आहे कारण इकडे आपण काही उपयोग हे केलेला नाही आहे. आणि हे फ्रंट साईडला आपल्याला करायचं, आधी मी हे घासून घेणार आणि नंतर मग मी पुढची तयारी करणार आहे आणि तुमच्याशी शेअर करते. चला आधी ह्याचं बॅटर जे आहे हे बनवून घेऊया. ह्याचं बॅटर बेसनचं बॅटर आहे ते तयार करून घेऊया. मस्त अशी आपण तर आपण मस्त अशी पाव कटलेट पाव बनवूया. तर मंडळी, कटलेट बनवण्यासाठी जी बटाट्याची भाजी आहे ती बनवून घेते मी इकडे पटपट, आणि मुलांच्यासाठी करते त्यामुळे तिखट अजिबात करणार नाही आहे, थोडंसं सॉफ्ट ठेवणार आहे. भाजी पण थोडी कमी भरणार आहे कारण मुलं मग खात नाहीत जास्त भाजी भाजी झाली तर म्हणून. तर मी इकडे तेल टाकले, तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा, मिरची हे सगळं घातलेलं आहे. ते चांगलं परतून घेतलं, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातली, तीही चांगली परतून घेतली. त्यामध्ये नंतर हळद घातली आणि मीठ घातलं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे झाल्यानंतर यामध्ये उकडलेले बटाट्याचे जे सोलून ते मॅश करून ते यामध्ये घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स झालं किंवा हे झालं की यामध्ये घालायचे ती कोथिंबीर. तर मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण यामध्ये ॲड केलेली आहे. हे झालं आपलं स्टफिंग तयार. आता हे थोडंसं थंड होऊ देत, नंतर मग आपण बाकीची गोष्टी ते तयार करू. आता बेसनचं जे बॅटर आहे ते बनवते. बेसन पीठ घेतले, यामध्ये ना तुम्ही तांदळाचं पीठ घातलं ना तर करकरीत जी भजी आहे किंवा जे वडे आहेत ते होतात, पण माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून फक्त बेसन घेतले. त्यामध्ये मीठ, हळद आणि थोडीशी ओवा घातलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं. हे चांगलं बॅटर घोळून घ्यायचं, जितकं चांगलं मिक्स करून घ्याल तितकं चांगला तुमचा वडा फुगणार आहे. आणि थोडासा सोडा पण घालायचा, माझ्याकडून ती स्किप झालेला आहे ॲड करायचं, पण तो थोडासा सोडा अगदी टाकायचा नावाला, नाही घातला तरी चालतो. तांदळाचं पीठ घातलं असेल तरी छान असे वडे होतात. तर हे जे बॅटर आहे ते पाव घ्यायचे, पावावरती लावायचं, म्हणजे हे जे आपण आता स्टफिंग बनवले ते लावायचं. मी कमी कमी लावते कारण मुलं खाणार आहेत आणि जास्त तिखट नको म्हणून मग मी थोडं कमी कमी याला लावते. दुसरे ब्रेड याच्यावरती ठेवायचे स्लाईस आणि ते चांगलं मिटवून घ्यायचं. उरलेली भाजी मी अजून एका ब्रेडमध्ये घातली. ॲक्च्युली थोडं हे एका ह्याच्यात घालण्यापेक्षा ह्या चारमध्येच ॲड करायला पाहिजे होती, मी फक्त ते ह्याच्यामध्ये घातलं. नंतर मग मी त्यामध्ये कटिंग करून घेतलं, कारण माझी कढई म्हणा की तव्यात करायचं मी ठरवलं होतं, तर तव्यामध्ये तळेन, पण ते म्हटलं राहू दे, कढईमध्ये तेल ऑलरेडी आहे तर त्यामध्येच हे टाकूया. तर कारण रात्रीच मी पापड तळले होते. तर मी काय केले, एका ब्रेडचे 4 भाग घेतले आणि असे 4 चौकोन केलेत आणि हे आता मी तळणार आहे. काय करतात बाजारमध्ये असतं ते एकाचे 2 करतात आणि ते तळतात, मी एकाचे 4 केलेत आणि तळते. म्हणजे मुलांना ते खाताना पण बरं वाटेल, घेताना हातात मोठा वाटणार नाही आणि ते तळताना पण सोपं जाईल म्हणून. तर मी तेलामध्ये टाकलेत आणि मस्त दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची, मीडियम फ्लेमवरती हे छान तळून घ्यायचं. आणि मग आपले बाकीचे पण मी बनवून घेते अशाच पद्धतीनं. मी थोडेसे आत्ता आमच्यापुरते बनवले होते आणि नंतर मावा आल्यानंतर त्यांच्यासाठी बनवले. पण पुढे याच्यानंतरही आमच्याकडे खूप हेवी जेवण होतं, त्यामुळे जास्त हे केलं नाही. ह्याच्यातले 2 पीस मी असेच फ्रीजमध्ये ठेवून दिले होते, जेणेकरून ते दुसऱ्या दिवशी खाता येतील म्हणून. जसंच्या तसं जसं कट केलं होतं तसं उचललं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून ते दुसऱ्या दिवशी खाता येईल. आम्ही ते दुसऱ्या दिवशी खाऊन घेतले. तर इकडे आपले मस्त असे कटलेट तयार झाले. कलर बघा किती सुंदर आले आणि खूप यम्मी झाले होते, छान लागत होते खायला. मला आवडले पर्सनली, कारण जास्त तिखट नव्हते, थोडंसं नॉर्मल होतं, त्यामुळे निधी आणि निशांगने दोघांनीही खाल्ले. मंडळी, आज आमची यात्रा आहे गावाला. हडगी माई, हडगी माई, हडगी माई म्हणजे मिरगातली माई पावसाळ्यात करतात आणि त्याच यात्रेचं जेवण करायचं आहे. आज मटण बनवायचा विचार आहे माझा आणि अजून आहो आले नाही आहेत, 8 वाजायला आलेत. अजून आहो येताना मटण घेऊन येणार आहेत आणि ते आले की मी मटण बनवणार आहे. तोपर्यंत बाकीचं कुकर वगैरे लावून घेते, भाकरी बनवते. मसाला मी केलेला आहे ऑलरेडी, त्यामुळे तो वापरात येईल. आणि मस्त असं मटण बनवण्याचा विचार आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया आमची यात्रा. गावाकडे यात्रा बनवत करतायत सगळे, पण आम्ही इकडे सेलिब्रेट करतोय. तसंही खूप दिवस झालं चिकन मटण काहीच आणलं, चिकन आणलं होतं मध्ये, पण निशांकला तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे तो ना बाकीचं काहीच खात नाही आहे. तर म्हटलं चला आज मटण आणूया, थोडंसं व्हाईट म्हणजे हळद मिठातलं पाणी काढून त्याला किंवा हळद मिठातलं मटण त्याला देऊया, थोडं त्याच्या तोंडाला चव येईल. 8 दिवस झाला निशांकला ताप होता. मी त्या 8 दिवसामध्ये व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण तो इतका किरकिर करत होता आणि सतत मांडीवर येऊन बसत होता आणि अशा गोष्टी मला कॅप्चर करायला नाही आवडत. आपलं बाळ हॅप्पी असेल, हॅप्पी सगळं तुमच्याशी शेअर करायचं, रडगाणं काय असेल तर आपल्याला नाही शेअर करायला आवडत. <laughs> त्यामुळे दुखणी दुखणी दुखणी, बाबाचं झालं, बाबाचं झालं तोपर्यंत निशांकला ताप आला, त्यामुळे निशांक झाला आता कवर. आता म्हणूनच त्याच्यासाठी थोडंसं मटण बनवायचं आहे. काय खाणार निशांक?
मटन.
मटण. तुला मटण आवडतं? इकडे बघ, इकडे बघ, इकडे वर बघ. तुला मटण आवडतं? कसा खातो तू मटण?
मटन?
कसा खातो? अच्छा. आणि चिकन नको? चिकन नको? आमच्या निशांकला ना मटण, फिश, चिकन हे खूप आवडतं बरं का. आणि त्याला बाकीच्या डाळी, तिखट डाळी नाही खात, गोडी डाळ असेल तर गोडी डाळ, आणि बाकी नॉनव्हेजमध्ये तो सगळं आवडीनं खातो थँकफुली. <laughs> त्यामुळे चला आजचा ब्लॉग स्टार्ट. तर मंडळी, मटण लवकर बनवायचं होतं आणि हे आहो घेऊनच आले होते मटण, तर म्हटलं चला आता मटणच बनवायला घेऊया पटकन, बाकीची तयारी चालूच आहे साईड बाय साईड. तर इकडे कुकर ठेवला आहे, कारण पटकन शिजवायचं होतं म्हणून कुकरमध्ये म्हटलं 1-2 शिट्टी काढून घ्यावी आणि मग आपण फोडणी घालावी. तर कुकर ठेवला आहे, तेल घातलं आहे, त्यामध्ये खडे मसाले घातले, ज्यामध्ये काळे मिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्र हे घातले, कांदा घातले आणि हे चांगलं आधी परतून घ्यायचं आणि शाही जिरे घातले होते यामध्ये मी फोडणीला.
हे चांगलं आधी परतून घ्यायचं. हां, मी ह्यामध्येच लाल तिखट वगैरे घालत नाही, लाल तिखट मी नंतर फोडणीमध्ये घालणार आहे. फक्त हे मटण शिजवून घेण्यासाठी घालते आणि मुलांच्यासाठी मी यातलाच सार बाजूला काढते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घातल्या ना की त्याला जराशी टेस्ट वेगळी येते. बाकी आपण जे नॉर्मल करतो त्यापेक्षा ह्याला टेस्ट छान येते. मग मुलंही फक्त पाणी पाणी न खाता थोडंसं टेस्ट लागली की ते खातात आवडीनं. सो यामध्ये थोडीशी आलं लसणाची पेस्ट होती माझ्याकडे म्हणून ती घातली आणि चांगलं परतून घेतलं. आणि नंतर मग ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मटण घालायचं आहे आपलं. आणि हे चांगलं एकच शिट्टी मी काढून घेतली. जास्त शिट्ट्या काढल्या ना ते खूप जास्त शिजलं जातं, कारण मग काय होतं, मटण जास्त शिजलं की ते खायला अजिबात चांगलं लागत नाही आणि मला आवडत पण नाही जास्त शिजलेलं मटण. थोडंसं नॉर्मल पाहिजे, जास्त ते पूर्ण गरगटा केलेलं मला अजिबात नाही आवडत. त्यामुळे मी यामध्ये एकच शिट्टी काढून घेतलेली. हे चांगलं आता मिक्स केलं, हळद घातली होती, मीठ घातलं होतं आणि हे आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची आधी याला, कारण कसं होतं, वाफ काढून घेतली की त्याचे जे ते मीठ वगैरे आपण जे काही घातलं आहे ते त्याला आपल्या मटणाला किंवा याला लागतं. त्यामुळे आधी वाफ काढून घ्यायची आणि नंतर मग त्याची एक शिट्टी काढून घ्यायची. दुसरीकडेच ह्याला मला शिजायला ठेवायचं आहे, त्यामुळे यामध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. त्यामुळे गरम पाणी मी इकडे गरम व्हायला ठेवून देते आणि भांड्यामध्ये पण ठेवू शकतो, पण माझ्याकडे केटल आहे तर म्हटलं चला त्या केटलीमध्येच ठेवूया पाणी गरम करायला. हे बघा, ह्या आपण वाफ काढायला ठेवलं होतं, त्यामुळे त्याला छान असं पाणी ऑलरेडी त्याचं त्याचं सुटलेलं आहे, ते चांगलं शिजलं गेलेलं आहे ऑलमोस्ट अर्धं. त्यामुळे एकच शिट्टी काढून घ्यायची, जास्त शिट्ट्या काढायच्या नाहीत. एक शिट्टीमध्ये मटण चांगलं शिजतं कुकरमध्ये. ते 10-12 8-9 शिट्ट्या काढतात, त्यांच्या मटणाची काय अवस्था होत असेल याचा विचारच मला करवत नाही. काय माहीत ते कसे करतात, कारण मी व्हिडिओ बघते त्यावेळेला ते सांगतात 7-8 शिट्ट्या काढायच्या म्हणजे ते चांगलं शिजतं, पण शक्यतो एका शिट्टीमध्ये मटण ऑलरेडी शिजलं जातं. सोबतच तिकडे त्या शिट्ट्या व्हायला देतात, तोपर्यंत मी इकडे भाकरी बनवून घेतल्या. आणि हा मी मगाशी तुम्हाला त्या तव्यामध्ये हे तळणार होते कटलेट, पण ते म्हटलं राहू दे, पण मी लगेचच त्यामध्ये भाकरी बनवल्या. पण भाकरी इतक्या सुंदर आल्या, आम्ही पहिल्यांदा यामध्ये भाकरी घातल्या होत्या आणि इतकं सुंदर मस्त आल्या झाल्या ना भाकरी, छान वाटल्या करताना पण आणि हे होत्या, कारण प्रॉपर चारी बाजूनी भाकरी भाजली गेली की ती खायलाही छान लागते आणि दिसायलाही सुंदर दिसते. त्यामुळे भाकरी इतकी सुंदर आली होती या तव्यामध्ये, मला प्रचंड आवडली. साईड बाय मी भाकरी बनवून झाल्या तर इकडे जो सार होता तो काढून घेतला निशांग आणि दीदीसाठी, कारण ते तिखट रस्सा अजिबात पित नाही दोघं पण मटणाचा, चिकनचा खातील पण मटणाचा रस्सा त्यांना असा लागतो थोडासा हळद मिठातला, त्यामुळे तो काढून घेतला. आणि इकडे मी सुक्कं आणि रस्सा असं दोन्ही बनवायला घेतलेलं आहे एका पाठोपाठ. तर इकडे तेल टाकले, तेलामध्ये नाही सॉरी इकडे कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले, तेलामध्ये चटणी टाकली, जी आमची कोल्हापुरी चटणी आहे ती, मीठ घातलं दोन्हीमध्ये. आणि जो आमचा मसाला करतात त्या मटणाला किंवा चिकनला तो मसाला यामध्ये घातलेला आहे. म्हणजे कांद्या खोबऱ्याचं जे वाटण असतं ना आमच्याकडे बनवतात ते मी यामध्ये घातलं होतं. थोडी थोडी हळद पण यामध्ये टाकली होती.
जेणेकरून आपल्या ह्याला कलर, सारला जो कलर आहे ना तो खूप सुंदर येतो हळद घातल्यावर. थोडीशी कलरची मिरची पावडर पण यामध्ये घातली, कारण माझा जो कांदा लसूण मसाला आहे तो खूप जुना आहे, खूप जुना म्हणजे गेल्या वर्षीचा आहे, त्यामुळे त्याला थोडासा कलर येत नाही, हळूहळू त्याचा कलर निघायला जातो, त्यामुळे त्यामध्ये कलरची मिरची पावडर टाकलेली होती. आता हा जो वाटण आहे ते मी यामध्ये घालते. यामध्ये वाटणामध्ये काय काय आहे ते मी सांगते. कांदा, खोबरं, आलं, लसूण, त्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर, थोडंसं जिरं, थोडंसं धणं आणि पांढरी तीळ, हे चांगलं सगळं भाजून घ्यायचं आणि नंतर ते मिक्सरला वाटून घ्यायचं, म्हणजे त्याची पेस्ट तयार करून, म्हणजे ते वाटून घेतलं की ती जी पेस्ट होते ती ही पेस्ट मी वापरलेली आहे. आता जे आपण मटण शिजवून घेतले त्यातलं जे पाणी आहे ते ह्या सारामध्ये घालायचं, म्हणजे तो स्टॉक, मटणाचा जो स्टॉक आहे तो हे यामध्ये घालायचा, म्हणजे हे आपला रस्सा तयार होतो इकडे उकळी काढली की. आणि जे उरलेलं आहे ते मटण यामध्ये दुसऱ्या कढईमध्ये टाकायचं आणि ते थोडंसं आटवून घ्यायचं. यामध्ये माझं पाणी जास्त झालं पण थोड्या वेळाने ते मी आटवून घेतल्यानंतर ते छान म्हणजे त्याचं ते हे झालं. त्यामुळे हे चांगलं शिजवून घ्यायचं. आता दोन्ही एकत्रच उकळी काढून घ्यायची. तर इकडं आमचं मटण तयार आहे. हे आहे मटण सुक्का, कसलं भारी दिसतंय बघा. आणि मी फोटो काढत होते म्हणून थोडा वेळ इथेच होल्ड केलं, अँगल बघत होते कुठल्या अँगलनी चांगलं दिसतंय मटण. तर हे आहे आमचं मटण सुक्का. त्याच्यानंतर बनवलं होतं हे सार, रस्सा मटणाचा, आमचा तांबडा रस्सा. पांढरा रस्सा बनवतात पण डेली जेवणामध्ये आम्ही पांढरा रस्सा बनवत नाही, एखादं ओकेजनल असेल किंवा पाहुणे कोणते असतील तरच पांढरा रस्सा बनवला जातो. इकडे भाकरी आहेत आणि भात पण आहे आणि हे सगळं जेवण.
उद्यापासून आहे ना?
बसणार जेवाय?
मला नको घेऊस.
तर नमस्कार मंडळी, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर असे माझे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत मला माहिती आहे, कारणही तसंच आहे, तुम्हाला माहिती आहे इकडे माझं काम चालू आहे. तर माझी एक नवीन स्वतःची ओळख मी निर्माण केलेली आहे, निर्माण केलेली नाही इन the sense मी सध्या सर्टिफाय ऑडिटर आहे, त्यामुळे मी सध्या काम करायला घेतलेलं आहे ऑडिटचं किंवा अकाउंटिंगचं. त्यामुळं कसं ह्या कामामध्ये थोडीशी व्यस्त आहे, कारण ह्या कामामध्ये भलेही मी म्हणजे माझी पॅनलवरती ह्या वर्षी नवीन आले असले तरी ह्या क्षेत्रातला थोडासा अनुभव कमी आहे. अनुभव इन the sense आम्ही जिथे काम केलं ते काम वेगळं होतं आणि हे काम वेगळं आहे, त्यामुळे हे शिकायला, त्यामुळं ते बघायला किंवा ह्याला वेळ लागतो आणि हे काम मी खरंच प्रामाणिकपणे करते, त्यामुळे ते मनापासून शिकण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे हे सगळं एडिटिंग वगैरे हे करायला मला वेळ मिळत नाही. त्यासोबतच तुम्हाला माहिती आहे आता हे असं पण आहे आमच्याकडे, कारण आमचे हे बघा दिसतंय तर हे पण आहे, त्यामुळे हे पण सगळं सावरायचं असतं. निशांगने हा सगळा पसारा केला आहे, तो दिवसभर याच्यात खेळत असतो आणि मी इकडे काम करत असते. आता निधी आणि आली आहे म्हणून तो आतमध्ये गेला आहे, त्यामुळं त्याला सांभाळून निधीचा अभ्यास, तिची शाळा, त्यासोबतच सगळं घर सांभाळून, हे सांभाळून मी हे पण करायला घेतलं आहे. त्यामुळे माझा थोडाच कॉन्सन्ट्रेशन इकडे आहे, त्यामुळे माझे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत, कारण मला हे काम शिकायचं आहे, मनापासून शिकायचं आहे, कारण ती एक माझी वेगळी ओळख मी निर्माण करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळं थोडासा वेळ जातो आहे एडिटिंगला, ह्याला त्याला. हे जरा माझं सुरळीत लागलं की बाबा हां ह्याच्यावर मी थोडंसं म्हणजे हां बाबा मी ठीक आहे, ह्याच्यावर गाडी इकडे रुळायला यायला लागली की आपण इकडे पण रुळावर येऊ. कारण कसं आहे माहिती आहे, भले मी इकडे व्हिडिओ बनवत असले किंवा इकडे काही गोष्टी शेअर करत असेल किंवा तेवढा वेळ देत असेल, पण त्या जितका वेळ देते तितका मोबदला मला मिळतो आहे असं नाही आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे मी व्हिडिओ बनवते किंवा काय, मला आवडतं व्हिडिओ बनवायला, काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायला किंवा ह्या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहायला. पण कसं असतं शेवटी ह्याचा पण आपण विचार करतो, त्यामुळे अजून आपले व्ह्यूज किंवा आपल्या व्हिडिओला तेवढा म्हणावा तसा रिस्पॉन्स सगळ्यांचा मिळत नाही. तुम्ही सगळे मला व्हिडिओ बघताय, कमेंट करताय, मला माहिती आहे, पण जितकं अपेक्षित आहे तितकं होत नाही आहे. त्यामुळं थोडंसं मी पण विचार करते काय करावं कळत नाही आहे, पण असो मी राहणार ॲक्टिव्ह. इकडे पण माझं चालू आहे, कारण इकडून मोबदला मिळतो बऱ्यापैकी <laughs> तुम्हाला माहिती आहे. आणि जिथे आम्ही कॉमर्सचे विद्यार्थी ना, जिकडे फायदा आम्ही तिकडे, म्हणजे income what comes in and what goes out यामध्ये आम्हाला कळतं, आम्हाला काय येतं आणि काय जातं एवढंच कळतं कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना. त्यामुळे त्याचा विचार करून थोडंसं चालू आहे. तर आता तुम्ही समजून घेत असाल माझ्या काय भावना आहेत किंवा काय. सो असो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल, डबल म्हटलं का हो? बरं, व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त खा. बाय.